नमस्कार, मी मीरा. आज आहे ना आपण श्रावणी दुसरा सोमवार आहे, त्यासाठी पार्थिव शिवलिंगीचे पूजन करणार आहे. पाणी, पंचामृत, दिवे, प्रसादासाठी खडीसाखर, पूजेसाठी तांदूळ, मध, भस्म, चंदन, गुलाल, काळे तीळ, कापूर, धूप, अगरबत्ती, धतुरा, केळी, हळदी कुंकू, माचेस, गंगाजल. बघा, फुलं घेतलेली आहे, पांढरी फुलं, लाल फुलं, गुलाबाची फुलं, झेंडूची फुलं, दुर्वा घेतला आहे, पांढरी फुलं घेतलेली आहे, तुळस आणि चंदन लावून बेल घेतलेला आहे. आता आपली सर्व पूजेची तयारी झालेली आहे. दक्षिणा. बघा, आता आपण मातीची पार्थिव शिवलिंग बनवून घेते मी आता. बघा, आता आपण पूजा करून घेऊया. मी सर्वप्रथम दिवा लावून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण पूजा करून घेऊ. आधी पाणी, पंचामृत, पाणी घालून घेऊया, थोडंसं मध घालून घेऊया, परत थोडं पाणी घालून घेऊया, भस्म लावून घेऊया, गुलाल लावूया, थोडीशी अक्षत टाकूया. आता आपण बेलफूल ठेवून घेऊया. इथे मी पाच बेलफूल टाक ठेवणार आहे. फुले पण वाहून घेऊया. केळी ठेवून घेऊया प्रसादासाठी. नमस्कार करून घेते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्रसाद ठेवून घेते. तुळशीची पूजा करून घेऊया. तुळस लावली आहे मी, बेल लावलेला आहे. हे छोटं बेलाचं झाड आहे, हे पण बेलाचं झाड आहे आणि ही तुळस आहे आणि मोठी पण तुळसच आहे. अक्षर. आता मी आरती करून घेते. बघा हवा होती, मी दिवा लावला नाही, आता दिवा लावून घेतली. खूप हवा आहे. आता मी आरती पण करून घेणार आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः. बघा मी आता आरती करून घेते. धूप लावलेला आहे कारण खूप हवा हवा आहे. दक्षिणा पण ठेवून घेते. बघा आता आपण हे सर्व काढून घेऊया एका भांड्यामध्ये आणि विसर्जन करून घेऊया. बघा विसर्जन करूया.
आता मी खूप सारं पाणी टाकून घेते. बघा, इकडे खूप सारं पाणी घालून घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आता पिंड सगळी ओली झालेली आहे. बघा, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.